सध्या नागपूर जिल्ह्यात रेल्वेसह शासकीय निमशासकीय विभागामध्ये नोकरी लावून देण्याचे आमिष दाखवून सुशिक्षित बेरोजगाराकडून पैसे उकळून लुटमार करण्याची टोळी सक्रिय झाली असून असाच एक प्रकार कळमेश्वर औद्योगिक वसाहतीतील JSW steel coated product limited या कंपनीमध्ये उघडकीस आला आहे. गुड्डू कुमार राहणार गणेशनगर, हनुमान मंदिर, दिल्ली व संदेश भास्कर कोरे असे फसवणूक झालेल्या सुशिक्षित बेरोजगारांची नावे आहेत. प्राप्त माहितीनुसार कळमेश्वर औद्योगिक वसाहतीमध्ये JSW limited या नावाने मोठी कंपनी आहे. या कंपनीमध्ये स्टील रूल उत्पादन घेतले जाते. कंपनीचे मुख्य कार्यालय मुंबई येथे असून प्रशासकीय कार्यालय कळमेश्वर औद्योगिक वसाहतीत कंपनी परिसरामध्ये आहे. मोठी कंपनी असल्याकारणाने या कंपनीमध्ये सुशिक्षित बेरोजगार अभियंते, तांत्रिक शिक्षण घेतलेले विद्यार्थी नोकरी मिळवण्याकरिता इच्छुक असतात. त्याच संधीचा फायदा घेऊन एक टोळी सक्रिय झाली असून JSW steel coated प्रॉडक्टमध्ये नोकरी मिळवून देतो असे सांगून अशा सुशिक्षित बेरोजगाराकडून मोठ्या प्रमाणात पैसे घेऊन त्यांना बनावट नियुक्तीपत्र देत फसवणूक करण्यात येते. असाच प्रकार नुकताच उघडकीस आला. या नोकरीसाठी आपण पैसे दिल्याचे प्रशासकीय अधिकाऱ्यांना सांगितले. प्रशासकीय अधिकाऱ्यांनी या प्रकाराबाबत त्यांना पोलिसात तक्रार करण्याचा सल्ला दिलेला आहे.